पानवाच वारला.
हं?
पानवाच वारला ते.
का?
काय माहिती काय झालं आज.
ओके. काढा की, काढा की, अजून काढा थोडं, अजून थोडं काढा. स्वभाव बघायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला ओळखता आला पाहिजे. आपण मागाशी जे बोललो का नाही, दावं जर गायला जर नाही लावलं तरी गाई स्वभावानं चांगले ओळखू आलं मागाशी, बरोबर? मग असं काढलं होतं गाय आणल्यापासून कधी? खात्री लागली का? ही खात्री करायची होती आपण.
लागले, आता उद्यापासून असंच काढतो.
हां, ही खात्री करायची होती मला.
त्या मालकानं सांगितलेलं तसं केलं असं.
असं आहे ना? पण मी तिचा अभ्यास केला, बरोबर निघाला का?
निघाला की.
म्हणजे ज्या अर्थी गाई दावं लावून इकडून तिकडून येताना सुद्धा गाईनं पाय उचलला नाही.
हो.
गाय कोणती लात मारती?
हा.
जी दावं लावताना सारखी वळवळ करती ती गाय हमखास लात मारली असती.
हा.